नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण बटाट्याची भजी अगदी झटपट कशी बनवायची ती पाहूयात. त्यासाठी इथे मी दोन बटाटे स्वच्छ साल काढून घेतलेले आहेत. आता एक बाउल घेऊया, यामध्ये थोडं पाणी घालून घेऊयात आणि यावरती बटाट्याच्या चकल्या पाडण्यासाठी जी खिसणी वापरतात ती खिसणी ठेवून आपल्याला अशा पद्धतीने याच्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने चकल्या केल्या तर एकसारख्या तयार होतात आणि पातळही तयार होतात. इथे बघा, सर्व बटाट्याच्या मी अशा पद्धतीने या चकल्या करून घेतलेल्या आहेत. आता हे बटाट्याचे आपले काप तयार झालेले आहेत. आता आपण दुसरा बाउल घेऊयात. यामध्ये दोन वाटी बेसन पीठ काढून घेऊयात. बेसन पीठ तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये घेतलं तरी चालेल. आता यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घालून घेऊयात. तांदळाचं पीठ घातल्यामुळे बटाट्याची भजी कुरकुरीत व्हायला मदत होते. आता हे पीठ आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. अगदी थोड्या वेळातच हे पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. एक छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. तिखट तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता यामध्ये हातावरती बारीक करून थोडासा ओवा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. हे मिश्रण आपण संपूर्ण एकसारखं करून घेऊयात. भजी आपली टम्म फुगण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडासा सोडा घालून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी खाण्याचा सोडा यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये ब्राऊन कलरचे तीळ आपल्याला घालून घ्यायचे आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, नाही घातलं तरी चालेल. आता हे तीळही आपल्याला या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याची घट्टसर आपल्याला पेस्ट करायची आहे. थोडं थोडं पाण्याचं प्रमाण वापरलं तर पेस्ट आपली परफेक्ट तयार होते. इथे बघा, छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. ज्या प्रमाणात आपल्याला भजी बनवण्यासाठी पेस्ट लागते त्या प्रमाणात ही पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही बघा, अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. आता आपण गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. हे तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. आपण पाहूया तेल आपलं गरम झालंय का. तुम्ही बघा, तेल छान असं गरम झालेलं आहे. हे भजी बनवताना तेल अगदी कडकडीतच गरम हवं. आता हे आपण टाकलेलं बाजूला काढून घेऊयात आणि यामध्ये आता ज्या आपण बटाट्याच्या चकल्या केल्या होत्या त्या या बॅटरमध्ये अशा पद्धतीने बुडवून त्या आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. हे त्या सर्व बटाट्याची भजी मी अशाच पद्धतीने तेलामध्ये सोडून घेणार आहे. तुम्ही बघा, तेलात टाकता क्षणी हे भजी छान असं टम्म फुगलं गेलेलं आहे. तेल कडकडीत गरम केल्यामुळे आणि यामध्ये खाण्याचा सोडा घातल्यामुळे ही भजी छान अशी टम्म फुगली जातात. ही भजी कमी तेलामध्येही तळली जातात आणि दिसताना जेवढी छान दिसत आहे त्यापेक्षाही खाताना छान लागतात. अतिशय सिंपल ही रेसिपी आहे. आता ही भजी तेलातून बाजूला काढून घेऊयात. अशाच पद्धतीने राहिलेल्या बटाट्याची भजी आपण ही तेलामध्ये तळून घेणार आहोत.
तेलात टाकता क्षणी फुलणारी ही भजी दोन्ही बाजूने एकसारखी भाजून घेऊयात. आता ही बाजूही भाजून झालेली आहे. आता आपण ही भजी बाजूला काढून घेऊयात. ही भजी गरम आहे तोपर्यंतच खायला खूपच छान लागतात. याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी नाहीतर हिरवी चटणी असली तर भजी चवीला छानच लागतील अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.